तक्रारीनंतर प्रशासन हललं, उपोषणाच्या इशाऱ्यानंतर कब्रस्तानचा वाद सुटला, सीमारेषा निश्चित. बातमी वलांडी येथून. वलांडी, तालुका देवणी, जिल्हा लातूर येथील मुस्लिम समाजाला अनेक वर्षापासून कब्रस्तानच्या जमिनीसंदर्भात अडथळ्यांना सामोरे जावे लागत होते. शासन अभिलेखात ही जमीन कब्रस्तान म्हणून नोंद असूनही प्रत्यक्षात मृतांना दफन करण्यासाठी अडथळे निर्माण होत होते. या अन्यायाविरुद्ध आवाज उठवत अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी पुढाकार घेतल्याने अखेर न्याय मिळाला. तक्रार ते तोडगा, संघर्षाची कहाणी. 24 जुलै 2025 रोजी वलांडी येथील 118 मुस्लिम बांधवांनी देवणी तहसीलदार यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. तहसीलदार सोमनाथ वाडकर यांनी तात्काळ भूमी अभिलेख विभागाला कब्रस्तानच्या चौफेर सीमारेषा निश्चित करण्याचे आदेश दिले. मात्र उपअधीक्षकांनी याकडे दुर्लक्ष केल्याने नागरिकांमध्ये संताप वाढत होता. सद्यस्थिती बदलण्यासाठी सौदागर मोहम्मद रफी यांनी आपल्या अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीच्या माध्यमातून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर 15 सप्टेंबरपासून आमरण उपोषणाचा इशारा दिला. यानंतर समितीने 18 ऑगस्ट रोजी श्री किशोर जाधव, उपसंचालक, भूमी अभिलेख, छत्रपती संभाजीनगर यांची भेट घेऊन मुद्दा मांडला. त्यांच्या आदेशावरून लातूरच्या श्रीमती पटेल अधीक्षकांनी तातडीने कार्यवाहीचे निर्देश दिले. कारवाईचे गतिमान रूप, कब्रस्तान अखेर निश्चित. 18 ऑगस्ट रोजीच उपअधीक्षक भूमी अभिलेख देवणी यांनी 14 संबंधित नागरिकांना नोटीस दिली. 29 ऑगस्ट रोजी मोजणीची तारीख ठरवली. मात्र पावसामुळे ही मोजणी 10 सप्टेंबर रोजी पार पडली. सदर दिवशी भूमी अभिलेख कार्यालय देवणीचे गुरुनाथ बिरादार, सुरवसे मंडळ अधिकारी बालाजी केंद्रे, महसूल अधिकारी सुखावे, पोलीस प्रशासनाचे राजेश लामतुरे तसेच स्थानिक प्रशासनाचे माजी सरपंच रामभाऊ भंडारे, उपसरपंच महम्मद सौदागर, माजी सरपंच असदुल्ला खा पठाण, संपादक सौदागर मोहम्मद रफी, माजी उपसरपंच दिनेश पाटील, सुशांत साबणे, अरुण पाटील, डॉक्टर जावेद मजरुद्दीन बौडीवाले, अल्ताफ सय्यद, यासीन मुर्शेद, मकसूद जमीनदार, युनुस नरुने, यासीन मुजेवार, पत्रकार सगीर मोमीन, अजित सौदागर, ताजुद्दीन सय्यद, नयूम शेख, मुस्ताक कादरी, सद्दाम शेख, सोहेल अंबुलगे तसेच गावातील प्रतिष्ठित व सक्रिय नागरिक आणि पत्रकार उपस्थित होते. सर्वांच्या संयुक्त प्रयत्नातून व सौदागर रफी यांच्या नेतृत्वाखाली कब्रस्तानच्या जागेची रेषा निश्चित करण्यात आली. जेसीबीच्या सहाय्याने दोन्ही बाजूंनी नाली करण्यात आली आणि अखेर कब्रस्तानची सीमारेषा ठरवण्यात यश आले. सामाजिक एकतेचा व न्यायाचा विजय. या संपूर्ण लढ्यात सौदागर मोहम्मद रफी यांचे नेतृत्व निर्णायक ठरले. त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे व समाजहितासाठी घेतलेल्या कठोर भूमिकेमुळे प्रशासन हलले. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या समितीने हा विषय केवळ प्रशासकीय नाही, तर सामाजिक आणि धार्मिक अधिकाराचा प्रश्न असल्याचे स्पष्टपणे अधोरेखित केले.
तसेच गावातील युवकांनी देखील एकजुटीने पुढाकार घेतला. यामुळे सामाजिक ऐक्याचे आणि नव्या पिढीच्या सजगतेचे दर्शन घडले. प्रशासनाचा सहभाग: तहसीलदार, भूमी अभिलेख विभाग, पोलीस प्रशासन. परिणाम: कब्रस्तानची रेषा निश्चित, अडथळा दूर. सौदागर मोहम्मद रफी यांच्या नेतृत्वाखाली संघर्षाने प्रशासनाला जबाबदारीची जाणीव करून दिली आणि मुस्लिम समाजाच्या धार्मिक हक्कांना न्याय मिळवून दिला. हा संघर्ष इतर गावांसाठीही एक आदर्श ठरावा हीच अपेक्षा. KAYDA LIVE बातमीसाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी शफीक सौदागर, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.